औसा तालुक्यातील वानवडा रस्त्यावर थरारक हत्याकांड. एकाच पोत्यात बांधून कारमध्ये कोंबून जिवंत व्यक्तीस पेटवले, प्रेताची झाली राख. लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील वानवडा रस्त्यावर रात्री 12 वाजच्या सुमारास घडलेल्या अत्यंत धोकादायक व अमानुष घटनेने संपूर्ण जिल्हा खळबळ उडाली आहे. एका व्यक्तीस एका पोत्यामध्ये बांधून कारमध्ये कोंबून त्यानंतर जिवंत अवस्थेतच कारला आग लावण्यात आल्याची संतापजनक घटना समोर आली आहे. या आगीत संबंधित व्यक्तीचा जागीच होरपळून मृत्यू झाला असून प्रेत पूर्णतः जळून खाक झाले आहे. या घटनेत मृत्यू झालेल्या व्यक्तीचे नाव गणेश चव्हाण असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. तो एका फायनान्स कंपनीत वसुलीचे काम करत असल्याचे सांगण्यात येत आहे. ही घटना रात्री सुमारे 12च्या सुमारास घडली. घटनेची माहिती मिळताच औसा पोलिसांनी तात्काळ घटनास्थळावर धाव घेतली. कार पूर्णपणे जळालेली असून आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र तोपर्यंत संबंधित व्यक्तीचा जागीच होरपळून दुर्दैवी मृत्यू झाला. प्रेत इतके जळाले होते की ओळख पटणेही कठीण झाले होते. प्रेताची अवस्था अत्यंत गंभीर असल्याने पोलिसांना घटनास्थळावरच आज दुपारी 12च्या सुमारास पंचनामा करून पोस्टमार्टमची प्रक्रिया सुरू केली. तसेच नातेवाईकांच्या ताब्यात मृतदेह देण्याची कार्यवाही सुरू केली. दरम्यान घटनास्थळी सापडलेल्या जळालेल्या कारच्या आधारे पोलिसांनी तपासाला गती दिली. सदर कार औसा तांडा येथे असल्याचे निष्पन्न झाले असून नंबर प्लेटच्या आधारे पोलिसांनी संबंधित वाहनधारक व त्यांच्या नातेवाईकांचा शोध घेतला. याच अनुषंगाने पोलिसांनी रात्री सुमारे 3:30च्या सुमारास औसा तांडा येथे जाऊन चौकशी सुरू केली. त्यामुळे सदर व्यक्तीचे नाव समजू शकले. ही हत्या नेमकी कोणत्या कारणातून करण्यात आली, यामागे आर्थिक व्यवहार, वसुलीचा वाद की अन्य कोणते गुन्हेगारीचा कट आहे, याबाबत अद्याप स्पष्टता झालेली नाही. मात्र ही घटना अत्यंत नियोजित आणि क्रूर पद्धतीने करण्यात आल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. या प्रकरणात अधिक तपास औसा पोलीस स्टेशनचे अधिकारी करत असून आरोपीचा शोध घेण्यासाठी विशेष पथक तयार करण्यात येण्याची शक्यता आहे. या भीषण घटनेमुळे औसा तालुक्यातील भीतीचे वातावरण पसरले असून नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. मी Sahyadri news साठी लातूर.